राम राम भावांनो बहिणींनो.
राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, ही गावठी नानी. तर gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणींनो, काल व्हिडिओ बंद होता होताच मी तुम्हाला सांगितलं होतं का मेवण्याला फोन केला म्हणजे घर फिरलं का घराचे वाशे कसे फिरत आहेत.
हम्म.
एकदा माणसाची परिस्थिती खाली आली का त्यावेळेस म्हणजे आपल्या खिशात जर पैसे असले ना तरच लोकांच्या खिशात पैसे राहतील. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे एखादी मोटरसायकल गाडी आहे आणि तुम्ही जर दुसऱ्याला मागितली तरच तुम्हाला तो गाडी देत राहतो, तशी तुम्हाला तो गाडी देत नाही,
बरोबर आहे ना. मग तुमच्याकडे आहे तर सारेकडे आहे, नाही तुमच्याकडे नाही तर कोणाकडेच नाही.
कोणाकडेच नाही, कोणी देणारच नाही.
असलं तरी जवळ तर कोणी उभं करीत नाही असं आहे.
नाही तर काय झालं, मी काय केलं, मेवण्याला फोन केला.
हम्म. हम्म.
तुम्हाला आधी कथा सांगतो मग त्याच्यावर आपण बोलू. मेवण्याला फोन केला, म्हणलं अरे भाऊ आपल्याला आहे का एक दहा बारा हजार रुपयाचं काम होईन का रे? तर तो काय म्हणला मला, ताजी तुम्ही या, मी माझ्याकडे आता नाही आहे पण मी कुठून तरी पाहून तुम्हाला पैसे देतो, असं मेवना म्हणला. पण तेवढ्यात काय झालं माहिती का, पाठीमागून मला थोडी कुजबूज ऐकू आली. काय का कशाला पैसे देता, हां आपल्यालाच मरणाची तारामळ चालली आणि तुम्ही काय लोकाला पैसे वाटू राहिले, असं कोण म्हणलं? मेवणीची बायको. आता मी ते ऐकलं, पण आपली परिस्थिती तशी नाही ना, म्हणून मी काय केलं बिनलाजावानी परत मी म्हणलं कधी येऊ रे मग. ऐकलं बरं का मी माझ्या कानाने तरी पण. तर मेवना म्हणे नाही या म्हणे दोन चार दिवसाने या म्हणे बरं का. मग फोन बंद झाला. बंद झाल्यानंतर मी हिला म्हणलं आईला त्याची बायको असं असं म्हणली रे. ही म्हणे मग आता काय करता, नका जाऊ मग.
असं राहतं म्हणून बरोबर आहे ते तुमचं झालं. तिनं गुजबुज केलीच असं, कारण तिला तोपर्यंत आपलं चांगलं होतं, तोपर्यंत तिला लई गोड लागलं.
आणि जर असं सगळं उकरून जर काढलं तर माझे दहा पंधरा हजार रुपये त्यांच्याकडे शंभर टक्के निघतील.
हां.
म्हणजे मी तरी बी ते सोडून देऊन मी माझेच मला मागू राहिलो असतलं नाही, मी फक्त हुसने मागू राहिलो, तरी मला कोणी द्यायना.
अहो मग अहो मग बरोबर आहे ना. तिला वाट तिला तिच्या म्हणण्याचा उद्देश कसा झाला का आता यांच्यावाले वांदा वायली काढून दिलं, यांच्याकडे राहिलं नाही काही. पण मग परिस्थिती बसून नाही राहत, असे राहतं बरं का भावा बहिणीनं प्रत्येक.
तिला वाटलं असेल ना का बाबा याच्याकडे पैसे नाही आता, मग हे आपले पैसे मागं कशावर देतील
हं. हा तेच असलं असं तिच्या त्यातले त्यात आहे का तिला वाटलं असं का आत्ता द्यायचे आणि मग ते कधी द्या कधी दोन वर्षांनी द्या का चार वर्षांनी द्या, मग द्यायचेच काय आणि आपलंच काम करून घ्या आणि आपलीच तारामुळे अशी म्हणली का ती तुम्हाला?
असं वाटलं त्यांना. हा ती म्हणे मला नाही म्हणली, ती तिच्या नवऱ्या संगच बोलत होती.
हां
ती म्हणे का आपली मरणाची तारामळ चालली, कशाला लोकांना पैसे वाटिता तुम्ही, इकडे उसने कोण कोण पाहणार, मग त्यांना पैसे देणार आणि मग तुम्ही ह्या माणसांचे कशावर देणार, कारण हे लवकर द्या.
हां हां.
त्यांचा त्यांचा दृष्टिकोन एका दृष्टीनं बरोबर आहे.
आपली परिस्थिती आहे म्हणा तशी, मग आता काय करता, परिस्थिती जाईन कधी काय ना होईन चांगलं, येते ना आपले दिवस.
आपण आपली परिस्थितीच तशी नाही राहिली ना आता. येते ना येते ना हवा हे मनगटाच्या जीवावरती का आपण लढणार, रडणार नाही, लढणार पण लढणार आणि लढणार आणि जिंकणार पण.
मग काय. हा त्यातल्या त्या त्यांनी कोण आहे का दुसरीच्या असं तिनं पण असं तिला वाटलं काही, हां
चेडाळणा करू नये, माझ्या परिस्थितीची आहे का अशी चेष्टा करू नये.
तिला काही वाटलं का सांगा बरं भाऊ बहिणींनो, जाऊ द्या कोणाची का ना भाऊजाई असली, भाऊन मेवना मेवणे मेवणे काही करू ना, आपण कायला काही करायचं ना, मध्ये बोलायचं किंवा मग फोन बंद होऊन द्यायचा. हां आज कुठं राहत असतं का? आता यांना यांनी ऐकलं ये मला म्हणल्यापासून मला पण लय वाईट वाटलं ना. हां इतके दिवस आपण त्यांना किती हे केलं, तोपर्यंत लई तई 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 भाऊ भाऊ यांना लई पार कितकं पुढं पुढं करायची.
म्हणजे आतापर्यंत सांभाळलं आता
हां आणि आता आता नाही का गेले का आता तई गेली आणि भाऊ गेले, सारं झालं.
असंच राहतं ते, असंच राहतं. हम्म हा मग आता तुमच्याकडे काही राहिलं नाही ना, तुमच्याकडे काही नाही राहिलं म्हणून मग तुमच्याकडे येऊन करायचं काय?
हां आज थोडीच राहतं. हां असं नाही ना, पण मग तिनं काय ना दर्शिक तोंड सांभाळून बोलायचं ना.
नाही का? असंच आहे भाऊ आता काय आहे.
हां इतकं नाही हे करायचं. हं मी त्याच्यामुळेच तुम्हाला म्हणत होते नका मागू त्याच्याकडे पैसे, नका मागू त्याच्याकडे पैसे, पण तुम्ही राहत नाही.
अरे माणूस परिस्थितीना दुबळा झाला का तो कोणापुढं बी लोटांगण घालायला तयार राहतो.
अहो खरं आहे, मी तुम्हाला म्हणलेच इकडं.
आणि काय झालं माहिती आहे का, आता मी जे हे सोशल मीडियावर टाकलं ना, आता बऱ्याच भावांच्या बहिणीच्या कमेंट काय आल्या माहिती आहे का, का आता याची पुढची पायरी म्हणजे मी जे बोलतो ना याची पुढची पायरी म्हणजे आता हा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडं पैशाची भीक मागणार.
हं
तर मी तुम्हाला लिहून देतो का मी सोशल मीडियावरच्या कोणत्याही भावाला बहिणीला कधीच एक रुपया मागणार नाही, अजिबात मागणार नाही.
असं का?
मी का मागू?
कमेंट आल्या का अशा?
हा कमेंट आल्या अशा का आता हे पैसे मागायची याची आता पुढची पायरी चालू होणार, हा स्कॅनर टाकणार, मग हा मोबाईल नंबर देणार.
बरोबर आहे. हां का हां हां का
मी मोबाईल नंबर देत नाही तुम्हाला, माझ्या गावाचं नाव सांगत नाही, काही नाही, मला तुमच्याकडून रुपयाची अपेक्षा पण नाही. म्हणजे नुसते पाहुणे रावळेच नाही बदलले तर आपले सोशल मीडियावरचे जे आपले व्हिडिओ पाहणारे भाऊ बहीण आहे का त्यांच्यासुद्धा मनात गैरसमज तयार झाला का आता हा पैशासाठी करू राहिला.
हां. अहो भाऊ बहिणींनो, आता परिस्थितीच तशी आहे म्हणून मांग माणसाला राहत नाही ना, त्याच्यामुळं सांगायची बारी येते. असं वैताग आला म्हणजे असं असं वाटत आहे का खुशाल हे जीवच नको आहे, असं झालं, संपून टाकावं सगळं.
हम्म
हं असं वाटत संपून संपून टाकावं असं वाटत फार, माहिती आहे का.
नाही जीव नाही संपवायचा, का संपवायचा? आपण लढायचंय, आपल्याला रडायचं नाही,
आता संध्याकाळच्याला काहीच नाही, मग आता काय करणार संध्याकाळी तुम्ही मला सांगा.
असं आहे ना.
हं
हम्म अहो एक गाय दिली दादानी मला, एक गाय दिली, तुम्हाला सोपा किस्सा सांगतो.
हं
एक गाय दिली तर आता हे कांद्याचं वावर देईल मला बरं का, म्हणजे खुरपू राहिलो म्हणून देईल, आता पुढं देते का नाही देते ते कांद्याचे पैसे ते राम जाणे आहे बरं का. आता तर एक गाय दिली, हा मी एक गाय दिली तर ती गाय आहे का, मग काल मी भाऊकडे गेलो, काल संध्याकाळी याच टायमाला व्हिडिओ केला आणि संध्याकाळी गेलो.
ते कष्ट करून घेतील आणि मोकळी होतील.
भाऊला म्हणलं भाऊ एखादी पट्टी घास तरी दी गाईला.
घासबीस नाही भेटणार तुला, दादाने दिलं ना म्हणे ते कांद्याचं वावर, त्याच्यातच तुला काय करायचं ते कर. मग पहा बरं तुम्ही तुम्ही बघितलं होतं माझ्याकडे सात आठ दहा गाया होत्या, त्याच्यातून मला फक्त एकच गाय दिली.
अहो पण मग आता गाईला का ना भावा बहिणीनं सांगा जाऊन दे. आता उन्हाळ्याची तोंडाची म्हणजे हिवाळा आहे पण
शंभर रुपये शेकडा वाडे. मग आता एक तर पैसा नाही खिशात, मग वाडे कुठून घ्यायचे, कसं करायचं?
हा वाडे घ्यायचे कसं?
मला चालता येत नाही, मी चारायला सोडली असती, मला चारता येत चालता येत नाही. पोरं पोरगी कॉलेजला जाती, पोरगं कॉलेजला जातं, मी ही एकटी काय काय करणार आहे मला सांगा, तुम्ही सांगा.
बरं गवत नाही भावा बहिणीनं आता पाहिल्या आणि गवत नाही राहिले, कुणीकडे गवत घ्यायचे सांगा बरं? कुठंच काही नाही त्या गाईला काय घालावं अशी पंचायत झाली.
इतकी बेकार परिस्थिती चालू आहे
म्हणजे त्या गाईला घालायला काही नाही आणि आबाला खायला काही नाही, अशी गंमत झाली आता.
आणि आम्हाला खायला काही नाही. तुम्हाला सांगतो दहा बारा पोते गहू होते घरात बरं का.
हं
तर वडिलांनी त्याच्यातून फक्त एका ज्या दिवशी आम्हाला वायली काढून दिलं का त्या दिवशी फक्त दोन पायल्या गहू दिले आम्हाला, ते संपत आले आता.
संपले संध्याकाळच्या काहीच नाही.
हा कुपन रेशनचे गहू आणावं म्हणलं किंवा रेशनचे तांदूळ आणावं म्हणलं तर मला आणायच्या आधीच वडील घेऊन आले.
त्या दिवशी नाही की एवढे एवढे होते. मग आता कसं काय करायचं सांगा ना.
सांगा तुम्ही, सांगा काय करायचं.
आता आहे का संध्याकाळी त्या दिवशी येऊ शकत होते तेवढेच दळण केलं आणि आज संध्याकाळच्याला पीठ नाही.
हम्म काहीच नाही राहिलं, काय करायचं?
मग आता काय करायचं सांगा मला. भाताला तांदूळ नाही आणि चपात्यांना पीठ नाही, धड बाजरीचं नाही. शेजारी पाजारी पण लई हे झाले आता लगेच, त्यांना असं वाटत हे तरी काय.
शेजारी पाजारी सुद्धा उसणं द्यायना कोणी आता.
हं शेजारी पाजारी सुद्धा कुणी उसणं द्याय ना, कुणी बोला ना, आडी वाट करून जातं न पाहिल्यावानी करीत या. काय करता भावा बहिणीनी, लई परिस्थिती बेकार आहे.
काय सांगावं तुम्हाला,
काय म्हणते ना काय खिशात मनी तर काय काहीतरी.
सगळं नवजणी खिशात नाही पण इथं आपला फोन बी उचली ना कोणी, अशी तर कामत झालेली आहे.
हा मग असं गंमत झाली. काय करता पोरांसंग बोला ना का आमच्या दोघांसंग बोला ना कुणी.
कोणीच बोला ना माहिती आहे का.
हं यांना काय वाटू राहिलं का यांच्या जवळ काहीच नाही. जाते ना आमचे दिवस कसे का व्हायना.
शंभर टक्के दिवस निघून जातील, पण वेळ निघून जाईन, पण वेळेला बदललेले लोक शंभर टक्के ध्यानात राहते आणि ध्यानात ठेवणार.
हं जाणारच दिवस निघून. हं खरंच ध्यानात राहतील लई मजा. हम्म
माझा स्वभाव तसा नाही आहे बरं का, मला आणि आईचा जीव गुंतवतो माझ्यात. शंभर टक्के आपण लई बेकार दिवस येऊ, असे दिवस दुश्मनावर सुद्धा येऊ नये, कोणालाच नको असे दिवस.
कोणालाच नको ना. हम्म.
पहा तुम्ही, जाऊन दे, बोलण्यात जास्त.